रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
लावू द्या त्यांना,
महिलांना
नाही नाही, मोर्चाच घेऊन घ्या ना, मग बसून घेऊ आम्ही.
अरे आवाज
कोणाचा? शिवसेनेचा.
चावऱ्याच्या शिक्षण मुजोर शिक्षकांचं करायचं काय?
वरती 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 पाय.
आवाज कुणाचा?
शिवसेनेचा.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. या मुजोर शिक्षण अधिकाऱ्यांचं करायचं काय?
बोला ना, बोला ना, बोला, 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 बोला.
मला बोलू दे, एक मिनिट ऐकून घे. दुपारी ती मीटिंग वगैरे घेऊन तुम्हाला कॉन्टॅक्ट करून त्या हिशोबाने कळवतील त्यांचं.
नाही, आम्ही देतो निवेदन.
ऐकून घ्या ना.
आमचं मागणं जे आहे ते उद्या पूर्ण व्हायला पाहिजे.
काय करणार, सीबीएसई जे कमिटीचं आहे ना, ऑनलाईन सिस्टम चालू आहे, ते मीटिंगला बसतील.
नाही, ठीक आहे ना, यांना देतो ना आम्ही उद्या. कल से स्कूल लेट होनी चाहिए सर, आधा घंटा.
जे आमच्या इच्छा आहे ते पूर्ण होईल का? त्यांनी लेखी लिहून द्यावं आम्हाला, एवढंच येऊन नाही फक्त.
मीटिंग संपल्यावर ती दुपारी बसतील मीटिंगला, ठरवतील, त्या हिशोबाने तुम्हाला कळवतील असं सांगतो.
ठीक है ना, पर सर, वो टाइम चेंज होना ही चाहिए. फर्स्ट से लेकर फोर्थ तक आपने पहले ही टाइमिंग चेंज नहीं किया है. 9 के बाद ही स्कूल होनी चाहिए, वो तो आपने पहले किया ही नहीं है. जब गवर्नमेंट में बोला है तो वो एजुकेशन ऑफिसर भी आपसे पैसा लेती होगी शायद.
संदीप सर, तुमचं नाव वाचलं. मला एक सांगा, आता तुम्ही जे म्हणताय की दुपारपर्यंत हे कळवतील चर्चा करून, पण आता तुम्ही पॉलिटिकल लोकांना फोन केला, मग हे दुपारपर्यंत पुऱ्या गावाला फोन लावतील.
विषय वेगळा आहे.
आम्ही कोणाचं ऐकणार नाही सर.
माहिती मला.
खासदार, आमदार काही आम्ही कोणाचं ऐकणार नाही, कारण की ते पण आमच्या सोबतच आहे.
ते जे प्रिन्सिपल आहे ना,
आमच्या मागण्या गैर नाही.
आणि ते पण जर
भैया पण आम्ही सर्व
हा, सगळे
ते पण जर
सतीश तात्या महाले, आम्ही सर्व आमच्या नेतृत्वात आहोत, त्यांच्या नेतृत्वात आम्ही आलेलो आहे.
वो आपको सपोर्ट करेंगे तो वो बच्चों के खिलाफ हो रहा वो बात तो होनी नहीं चाहिए.
हे चुकीचं होतंय.
आप ले लो, आपको हम दे देते, लेकिन कल से टाइम चेंज होना चाहिए, गेट नहीं बंद होना चाहिए. अगर ऐसा हुआ तो हम खुद आके बैठेंगे.
एक तो अगर आप गेट बंद कर रहे हो तो स्टूडेंट्स को तकलीफ मत दीजिए.
हाँ, बोलो.
अपने स्कूल का नियम अनुसरण करने की बाकी सब लोग तैयार हैं. वो 5-10 बच्चा लोग लेट आया, उनको बार बार बोला, एक ऑटो वाला.
5-10 बच्चे नहीं है सर.
सुने सर.
20-25 बच्चे बाहर खड़े हैं. मोबाइल कुठे है रे?
ये
दाखव रे. आज जो 4 डिग्री सेल्सियस तापमान है धुलिया का, यानी जो ठंड है वो बढ़ रही है. अपन अदर टाइम पे समझ सकते हैं, ये टाइम पे बच्चों को प्रॉब्लम देना अच्छी बात नहीं है. और पहली बात तो फर्स्ट से लेकर फोर्थ तक जो गवर्नमेंट ने बोला है कि स्कूल का टाइम 9 के बाद में होना चाहिए, वो आप फॉलो कर रहे हैं?
फॉलो कर रहे
सीबीएसई फॉलो क्यों नहीं कर रहा? स्टेट बोर्ड कर रहा तो।
8 बजे को 8:15 बजे से चालू हुआ।
9 बजे, 9 बजे, 9 बजे के बाद हुआ है सर।
9 बजे गवर्नमेंट के हिसाब से।
ये जो स्कूल चालू हुआ है, आप समझो, वो स्कूल चालू हुआ है, बंद करना चाहिए।
हाँ
सर, टाइमिंग नहीं बढ़ा सकते क्या?
नहीं, आप ये
टाइमिंग टाइमिंग नहीं बढ़ा सकते
सर, जब तक ठंड बढ़ रही तब तक आप टाइमिंग बढ़ा सकते हो।
टाइमिंग नहीं बढ़ा सकते क्या? और अगर टाइमिंग नहीं बढ़ा सकते, फिर भी अगर बच्चों को 5 मिनट लेट हो रहा है तो उनको बाहर खड़ा करके ग्राउंड पे 5 राउंड मारो, 10 राउंड मारो, ये
हो सकता है। ग्राउंड पे और गेट बंद आपका, गेट लॉक।
हाँ, तो स्कूल चला।
कहाँ तक सही है? और ये चीज हम लोग आज पॉलिटिकल इसके थ्रू आए, लेकिन ये चीज कल एक न्यूज़पेपर में भी आया है और वो न्यूज़पेपर के साथ साथ में हम लोगों के पास में भी पेरेंट्स लोग आके गए थे।
हाँ,
हमने इसके पहले हमारे जो स्टूडेंट्स हैं उनको बोला, आप आपके क्लास टीचर्स को बोलो, क्लास टीचर्स फादर तक पहुंच जाएंगे। लेकिन अगर एडमिनिस्ट्रेशन ये चीज की अगर दखल नहीं लेंगे तो फिर कल से हम स्कूल भराते हैं, हम ही स्कूल छोड़ देते हैं। फिर
हाँ
उसके आगे में हमारे साथ में जो होगा वो बेयर करने के लिए रेडी सर, क्योंकि ये ऐसा होगा, एक तो वो शिक्षणाधिकारी मैडम और आपके एडमिनिस्ट्रेशन की कुछ मिली भगत होगी, क्योंकि वो भी वैसे ही मुजोर है, वो भी एक्शन नहीं लेते जो शिक्षणाधिकारी मैडम है।
हाँ, क्योंकि वो भी कुछ एक्शन नहीं ले रही, उसका भी आपके साथ कुछ तो दिख रहा जो एजुकेशन ऑफिसर है वो।
और ये लोग भी सुनते नहीं, वो भी सुनते नहीं, तो मिली भगत है या क्या है सर? लेकिन इसका सोल्यूशन हमको चाहिए। हमको जो फादर है इनसे हमको आज पक्का हमको एश्योरेंस चाहिए कि आप लोग इस पर स्ट्रिक्ट एक्शन लेंगे। और उसके लिए हमारे पास में हमारा लेटर भी हम आपको वो दे रहे हैं, आप वो पढ़ लीजिए, नहीं तो हम वो फादर के पास में देंगे सर।
नहीं, हम उनको मिलेंगे सर आप।
हम आपको रिक्वेस्ट। चावरा पब्लिक स्कूल आपल्या शाळेतली एक नामांकित शाळा आहे. त्या ठिकाणी काल विद्यार्थ्यांना त्यांना 5 ते 10 मिनटं स्कूलमध्ये येण्यासाठी उशीर झाला, त्यामुळे त्यांना काहींना घरी हाकलण्यात आले आणि ज्यांना स्कूल अटेंड करायची होती त्यांना त्यांच्या समोर असलेल्या ग्राउंडचे 10-10 राऊंड मारायला लावले लहान लहान विद्यार्थ्यांना. त्यामध्ये पहिलीपासून तर दहावीपर्यंत सर्व विद्यार्थ्यांचा समावेश होता. आपण प्रत्येक बातम्यांमध्ये बघतोय, सर्व ठिकाणी धुळे जिल्ह्याचा पारा 4 डिग्री सेल्सिअसवरून थांबलेला आहे. इतकी कडाक्याची थंडी असतानाही लहान मुलांचे इतके हाल या ठिकाणी शाळेकडून केले जात आहे. शासनाचा GR आहे महाराष्ट्र शासनाचा की पहिली ते चौथीपर्यंतच्या शाळा तरी किमान 9 किंवा 9 नंतर भरवण्यात यावा, तरी हे मुजोर प्रशासन चावरा पब्लिक स्कूल त्याच्यामध्ये कुठलाच बदल करत नाही. कदाचित आम्हाला असं वाटतंय की शिक्षणाधिकारी मॅडमांकडे आम्ही हा विषय घेऊन गेलो होतो, त्यांनी या विषयावर ऍक्शन घेतली नाही. छत्रपती संभाजीनगरच्या शिक्षणाधिकाऱ्यांनी ऑर्डर काढली आहे की शाळा उशिरा भरवण्यात यावा 9 नंतर, आणि आमच्या शिक्षणाधिकारी मॅडम म्हणतात की माझ्या हातात राईट्स नाही. तर आम्हाला आता असा डाऊट यायला लागलेला आहे की शिक्षणाधिकारी मॅडमांचाही शैक्षणिक संस्थांसोबत संगनमत आहे आणि त्यांचे काही कदाचित व्यवहार असू शकतात, चांगले वाईट तर त्यांना त्यांचं माहिती, पण त्यांच्या संगनमतामुळे विद्यार्थ्यांच्या शिक्षणावर, त्यांच्या शरीरावर आणि पालकांच्याही व्यवस्थेवर परिणाम होतोय. त्यामुळे आमच्याकडे अशा तक्रारी आलेल्या होत्या. आज युवा सेनेतर्फे आम्ही या मुजोर चावरा पब्लिक स्कूलमध्ये येऊन यांच्या जे प्रिन्सिपल सर आहेत त्यांना विनंती वजा सूचना इशारा दिलेला आहे की तुम्ही आमचं हे निवेदन घेतल्यानंतर 2 दिवसात जर स्कूलचा टाइम बदलला नाही तर युवा सेना शाळा भरवेल आणि शाळा पण सोडेल. ही ताकद पण युवा सेना आणि शिवसेनेमध्ये आहे. या ठिकाणी आम्ही असं नमूद करतो आणि आम्हाला त्या प्रिन्सिपल सरांनी आश्वासन दिलेले आहे की त्या 2 दिवसात आम्ही याच्यावर चांगला निर्णय घेऊन लवकरात लवकर तुम्हाला 2 दिवसात कळवू. आणि आम्हाला पण विश्वास आहे की ते लवकरात लवकर याच्यावर काही चांगली योग्य ती कारवाई करतील. त्यांनी नाही केली मग शिवसेना शिवसेना स्टाईल नाही त्यांना दाखवेल की शाळा कशी भरवली जाते आणि घंटी कशी वाजवली जाते. जय हिंद, जय महाराष्ट्र.